मी जरी सगळे सीझन पाहिले नसतील तरी मला ना ते जे हाय पॉईंट्स आहेत ना सगळ्या सीझनचे फेमस पॉईंट्स असतात ते मला माहीत होते, कारण माझी मम्मी हिंदी 1 to 16, Marathi 1 to 6 मम्मीने सगळं Bigg Boss पाहिलं, म्हणजे एकही एपिसोड मिस नाही केला. इव्हन माझे पप्पा पण. सो त्या दोघांनी पूर्ण पाहिलं. सो घरी Bigg Boss चालूच असतं, सो ते कानावर पडत राहतं, सबकॉन्शियसमध्ये माझ्या Bigg Boss <laughs> चालू होतंच. पण मला सगळ्या हाय पॉईंट्स माहीत आहेत, जसे हिंदीमधले जे राखी सावंतपासून सिद्धार्थ शुक्लापर्यंतचे किंवा या सीझनचे गौरव खन्ना, प्रणित मोरे, आणि मराठीमध्ये जे काही मीरा जगन्नाथ किंवा जय, विशाल, अक्षय केळकर, मेघा धाडे आणि नंतर नंतर गेल्या सीझनचं सूरज आणि हे सगळं. सो मला हे हाय पॉईंट्स माहिती होते, पण मी पूर्णपणे फॉलो नव्हतं केलं. पण आत्ता जेव्हा मला कळलं की यावर्षी जेव्हा मला फोन आला आणि सगळं बोलणं झालं आणि त्यांच्याकडनं होकार आला की यावर्षी तू जातोयस म्हणून, आणि यावर्षी माझी पण खूप इच्छा होती, कारण ना मी तुला कारण सांगतो माझं, की मी बॅकग्राऊंड डान्सर म्हणून सुरू केलं. त्याच्या आधी मी क्रिकेट खेळायचो, त्याच्यानंतर मी असिस्टंट कोरिओग्राफर झालो खूप वर्षांनी, त्याच्यानंतर मी थोडंफार कोरिओग्राफी केली, मग मी रियालिटी शोजमध्ये बॅकग्राऊंड डान्सिंग केली, मग मी अमेरिकेत गेलो, एका स्टुडिओमध्ये डान्स टीचर होतो, मग तिथे मी ब्रॉडवे म्युझिकल शिकलो, त्याच्यानंतर मी सिरियलमध्ये काम केलं, मग मी क्लिक नावाचं नाटक करतोय.
हो, हो.
सो ह्या सगळ्यातनं मला एक कळलं की माझा pattern is not a routine, मला नेहमी काहीतरी वेगळं लागतं.
खूप वेगळ्या गोष्टी करायला आवडतात.
हां, म्हणजे ते ये जवानी है दिवानीमध्ये तो म्हणतो ना की तो ये जवानी है दिवानी मध्ये म्हणतो ना की मैं दाल चावल नहीं खा सकता, लाईफ में थोडा हाका नूडल्स चिकन तंदुरी भी होना चाहिए. सो मला कळलं की माझा हा पॅटर्न आहे. सो आत्ता ना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींना मी एक एकदा टच करून आलो, तर मी परत एक्सप्लोअर करत राहीन त्या गोष्टी. मध्यंतरी मी फिल्मसाठी पण खूप ट्राय केलं, पण ते पण खूप प्रमाणात वर्कआउट नाही झालं, पण एक फिल्म मी केली आणि मग मला कळलं की अब क्या बचता है. सो आता मला करायचं होतं नॉन फिक्शन, म्हणजे रियालिटी शो. सो तो एखादा डान्स रियालिटी शो मला स्कोप आहे, कारण मी म्हणजे डान्सर असल्या कारणाने, पण तो पण आपल्या इथे असा कुठला येत नव्हता मराठी डान्स रियालिटी शो. आणि मग मला कळलं की भाई हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शो आहे, म्हणजे फिक्शन नॉन फिक्शन महाराष्ट्रात बिग बॉसपेक्षा मोठं काहीच नाही. म्हणजे भले लोक सगळी बघतायत नाही बघत आहेत, पण बिग बॉसमध्ये जाणारा कंटेस्टंट ह्याला पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. ते पहिले 16-18 जे काही असतात त्या सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो.
बरोबर. महाराष्ट्र.
त्यामुळे ही माझ्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी, सुवर्ण संधी होती की माझ्या करिअरमध्ये मला एक 4 स्टेप डायरेक्टली वर जाता येईल ह्याने. सो त्यामुळे मी ही संधी पूर्णपणे ग्रॅप केलेली आहे आणि माझी पूर्ण तयारी आहे, पूर्ण अभ्यास आहे, जो काही अभ्यास लागतो तो सगळा केलेला आहे मी, फिजिकली, मेंटली, म्हणजे मी युद्ध पातळीवर तयार आहे आता. विशाल आणि मी आम्ही इथे तिथे सेटवर भेटणं वगैरे होतं, कारण तो पण टेलिव्हिजन करतो, मी पण टेलिव्हिजन करतो.
सो कधी कधी एका सेटवर आम्ही दोघे शूट करत असतो. सो असं काहीतरी होतं. पण मी बिग बॉस बाबत एकतर बोलू शकत नाही, कारण ही खूप कॉन्फिडेन्शियल गोष्ट असते. त्यामुळे मी अजूनही कोणाला सांगितलेलं नाही आहे किंवा की कसं खेळतात, काय खेळतात. पण एक माझा फेवरेट कंटेस्टंट जर तुम्ही विचारलं तर तो अभिजित सावंत होता. म्हणजे तो जो गेम खेळला किंवा the way he was in the house, म्हणजे I feel की बिग बॉस जितकं भांडणासाठी किंवा टॉक्सिक गोष्टींसाठी फेमस आहे, तितकंच जेंटलमॅन बिहेवियरसाठी पण फेमस आहे. म्हणजे Abhijit Sawant was a gentleman आणि I feel की त्यांच्या त्या जेंटलमॅन बिहेवियरचा आदर्श ठेवून बऱ्याच लोकांनी ह्या सीझनमध्ये त्यांना आयडलाइज केलं असेल की अरे असं तुम्ही जेंटलमॅन पण राहू शकता.
बरोबर.
पण अगेन रिअल पर्सनॅलिटी असते. आता आपण म्हणतो ना की रिअल लाईफमध्ये कोणीच 100% छान नसू शकतं, आपण सगळे ग्रे आहोत.
Yes, yes, yes.
सो सगळ्यांची पॉझिटिव्ह निगेटिव्ह साईड बाहेर येणार. आणि I feel की बिग बॉस हा इतका हुशार लोकांचा शो आहे किंवा इतके हुशार लोक हा शो रचतात, लिहितात की ना ते तुमची खरी बाजू बाहेर आणतात. म्हणजे मी आत्ता 2 मीटिंग्स होतात ना जायच्या आधी, म्हणजे ऑडिशनसाठी, ऑडिशन किंवा त्यांना आपल्याशी बोलून ते ठरवतात की हा ह्याची लायकी आहे का आत येण्याची, हा आत येऊ शकतो का.
बरोबर. बरोबर.
सो त्या मीटिंगमध्ये ना मी नेहमी समजायचो की मी खूप छान आर्ग्यू करतो किंवा माझ्या सोबत आर्ग्युमेंटमध्ये कोणी जिंकूच शकत नाही, प्रत्येक आर्ग्युमेंट मीच जिंकणार. आणि हे मी लहानपणापासून खूप ह्या गोष्टीला घेऊन कॉन्फिडंट आहे, ओव्हर कॉन्फिडंट नाही आहे, पण I know की if someone is arguing with me then I will win.
हं.
कारण माझ्याकडे ना असे प्रोज कॉन्स मला सगळ्यातलं सगळं माहिती आहे, थोडं का होईना.
हं.
सो मी सगळीकडनं, म्हणजे जर कुठल्या एक गोष्टीवर चाललं तर मी त्याचं सायंटिफिक पण घेऊन येईन, त्याचं स्पिरिच्युअल पण घेऊन येईन आणि मी आर्ग्युमेंट जिंकतोच.
हं. हं.
पण ह्यांच्याशी बोलताना ना मला स्ट्रेस येत होता आर्ग्युमेंट जिंकण्यासाठी. म्हणजे मी माझ्या डोक्यातले अजून कॉर्नर्स असे स्क्रॅच करत होतो की इथून काहीतरी काढतो, इथून काहीतरी काढतो.
हं. हं.
आणि it was a very काय म्हणतात मॅन टू मॅन आमचं बोलणं झालं आणि आमचं खूपच एका इंटलेक्च्युअल लेवलवर बोलणं झालं.
हं. हं.
आणि मी I was very impressed with the team. मी म्हटलं यार काय हुशार लोक आहेत ही आणि काय लेवलला ऑपरेट करतायत. सो मला असं झालं की भाई हे तर मला करायचंच आहे. म्हणजे याच्या आउटर एक स्पेक्ट्रममध्ये ना असं दिसतं की अरे हे काय
हं.
मजा करतायत, भांडणं करतायत किंवा लोक त्याला खूप असं सगळ्यांना बघायला आवडतं. बिग बॉस सगळेच बघतात, सगळ्यांचा हा एक गिल्टी प्लेजर आहे, पण खूप लोक नावं ठेवतात.
बरोबर. हं. हं.
सो मी म्हणेन की हा इतक्या हुशार लोकांनी रचलेला इतका हुशार शो आहे की जे नावं ठेवणार आहेत ना त्यांनी एकदा ती मीटिंग तरी करून दाखवावी, तुम्हाला कळेल की काय लोक आहेत हे.
हं. हं.
एक तर आहे की बिग बॉस हे लाईफसारखं आहे. म्हणजे आपण 3 महिन्यात आपण साधारण एक 3 वर्ष किंवा असे जगतो. आता कसं आहे, समज आपलं भांडण झालं रिअल लाईफमध्ये, सो तू डिसाईड करशील की चल ठीक आहे ना, जाऊ दे 2 दिवस मी नाही बोलत, मी याला फोन नाही करत, किंवा आपण वी म्हणतो ना की we sleep over it आणि आपण जाऊ देतो आठवडाभर, की नंतर जेव्हा केव्हा आपण इंटरव्ह्यूला भेटू तेव्हा आपण करूया सॉर्ट, आत्ता काय मला याची गरज नाही आहे, किंवा वाईज वर्सा, म्हणजे माझं तुझ्याशी भांडण झालं. पण तिकडे कसं असतं, तू लगेच सकाळी मला भेटणार आहेस, सो तुला ते भांडण तिथल्या तिथे सॉल्व्ह करणं आहे.
बरोबर.
सो ती एक लाईफ आहे जी फास्ट पेस्ड आहे, म्हणजे 3 वर्षाची लाईफ 3 महिन्यात. आणि त्यात आता कितीही लोकांनी कितीही ठरवलं की मी तिथे जाऊन फेक वागीन, छान वागीन, माझी रिअल पर्सनॅलिटी लपवीन, पण we are humans. So प्रत्येक हाय इमोशनला आपण खरे असतो. जे आयुष्यात असतो, राग आला की आपण खरे वागतो. आपण जेव्हा सगळ्यात डाऊन हिट करतो, जेव्हा आपल्याला रडायला येतं तेव्हा आपण खरे वागतो, जेव्हा आपल्याला खूप प्रेम होतं तेव्हा आपण खरं वागतो, जेव्हा आपल्यावर कोण चीट करतं तेव्हा आपण खरे असतो. आपण तेव्हा फेक नाही करू शकत. आता आपल्या आयुष्यातला कोणतरी खूप महत्त्वाचा व्यक्ती जेव्हा जातो कुठल्याही वेने, तेव्हा जे आपण असतो ते आपण सगळ्यात खरे असतो. किंवा आपल्याला जेव्हा एक्स्ट्रीम राग येतो तेव्हा जे आपण असतो ते आपण सगळे खरे असतो. आणि बिग बॉसमध्ये हे एक्स्ट्रीम इमोशन्स खूप वेळा हिट केले जातात, त्यामुळे कोणीच बिग बॉसमध्ये खोटं वागू शकत नाही. हा नंबर 1. आणि दुसरा, तू जे म्हणालीस की त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो का, तर मला मी आत जाण्यामागचं कारण आहे की मला माझ्या आईबाबांनी केलेल्या संस्कारांवर खूप विश्वास आहे. मला माहिती आहे आणि मी नेहमी मी जे आहे ते मी आहे, जे मला नाही आवडत ते नाही आवडत, जे माझं रॉंग आहे ते माझं रॉंग आहे, जे तुमच्यासाठी राईट असू शकतं, पण मला जे वाटतं ते माझ्यासाठी बरोबर आहे. हा माझा आधीपासूनचा स्टँड आहे. म्हणजे मी कधीच हाजी हाजी किंवा कोणाला इम्प्रेस करण्यासाठी त्यांच्या राईटला माझं राईट नाही बनवू शकत. I have enough. माझे आई बाबा माझ्यासाठी इनफ करतात, मला कोणाचीच हाजी करायची गरज नाही आहे काहीच करण्यासाठी. त्यापेक्षा त्यामुळे माझे राईट माझे रॉंग माझ्याकडे राहू दे, तुमचे राईट तुमचे रॉंग तुमच्याकडे ठेवा. तो थ्री इडियट्समध्ये म्हणतो बघ, मैं अपना ॲटिट्यूड रख लेता हूँ, आप अपनी नोकरी रख लो. मी तसं आहे. मला माझ्या आईबाबांनी जे संस्कार दिले त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की जरी ते नेगेटिव्ह जरी बाहेर आलं तरी त्यात त्या प्रेझेंटेशनची किंवा ज्यांनी ते नेगेटिव्ह पसरवलं त्यांची चूक असू शकते, किंवा ते माझ्यासाठी नेगेटिव्ह नसेल, तुम्हाला ते कदाचित नेगेटिव्ह वाटू शकतं, पण मी माझ्या मतांवर नेहमी ठाम आहे आणि ठामच राहणार. आणि हा कॉन्फिडन्स मला माझ्या मम्मी पप्पांमुळे, कारण माझ्या मम्मी पप्पांनी जे मला शिकवलं आहे मी त्यानुसारच चालतो. मला माहिती आहे की ते जे ते बोलतात म्हणजे बरोबर, माझ्यासाठी दुसरं काय हे नाही. मम्मी पप्पा बोलतात म्हणजे बरोबर, ते जर म्हणतात की हे चुकीचं आहे तर हे चुकीचं आहे. त्यामुळे मला त्याची भीतीच नाही आहे. आणि अगेन मी नेहमी हा विचार करतो की मी Bigg Boss सीझन 6 का 7, 8 असे 3-4 सीझन सलग बॅकग्राऊंड डान्सर होतो हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये.
सो माझं स्वप्न होतं की 4th 5th लाईनमधनं फर्स्ट लाईनमध्ये येऊन बॅकग्राऊंड डान्सर राहणं, आणि आज मी कंटेस्टंट म्हणून चाललो आहे.
बरोबर.
सो जर मला देवाने एवढं दिलं ना, so I have nothing to lose. माझ्यात लुझिंगचं फिअर नाही आहे किंवा what people will थिंकचं फिअरच नाही आहे. मला तर फर्स्ट लाईनमध्ये येऊन नाचायचं होतं. Today I am an artist, मी एक कंटेस्टंट आहे, मी जाऊन त्या घरात बसणार आहे, याच्याहून मोठी गोष्ट काय असू शकते माझ्यासाठी? त्यामुळे भीती कसलीच नाही आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी बोनसमध्ये आहे. मी नेहमी देवाकडे काही मागतच नाही, मी देवाला जाऊन थँक्यूच म्हणतो. भले तो लालबागचा राजा असू दे किंवा मी अय्यप्पाला जातो केरलाला, तिथे असू दे. मला सगळे विचारतात की लालबागचा राजा नवसाला पावतो, तू काय मागितलास नवस? मी म्हटलं मी जाऊन फक्त thank you बोलून परत आलो.